नमस्कार, मी प्राध्यापक Satish Pawar, academic director, Shri Vidyaaradhana academy, Latur आणि nanded. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की 2024ची NEET परीक्षा साधारणपणाने 45-47 दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. एक प्रकारे ऑलरेडी आपलं काउंटडाऊन सुरुवात झालेलं आहे. Countdown has already been started. आणि ती जी उत्सुकता आहे आपली, कारण आपल्या स्वप्नांना मूर्त स्वरूप देण्याचं काम 5 मेला आपण करतोय. 5 मेला 2 वाजल्यापासून ते 5 वाजून 20 मिनिटांपर्यंत हे 3 तास 20 मिनिटं म्हणजे 200 मिनिटं आपल्या career ची दिशा ठरवणारी आहे, आपल्याला अंतर्बाह्य कलाटणी आपल्या स्वप्नांना देणारी आहे. आणि ऑब्व्हियस आहे, मागच्या अनेक वर्षांपासून जे स्वप्न आम्ही पाहिलेलं आहे, फ्रेशर विद्यार्थी मागच्या 2 वर्षांपासून आणि जे रिपीटर्सचे वगैरे विद्यार्थी असतील, जे पुनर्परीक्षार्थी असतील NEET चे, कुणाचा फर्स्ट सेकंड अटेम्प्ट असेल, कुणाचा थर्ड अटेम्प्ट असेल, whatever it may be. मग मागच्या अनेक दिवसांपासून ज्या वेळेला आम्ही ह्या NEET 2024साठी आता प्रयत्न करतोय, त्यावेळेला ऑब्व्हियसली शेवटच्या टप्प्यामध्ये त्या संदर्भामध्ये उत्सुकता शिगेला, टिपेला पोहोचलेली आहे. आणि मग ही उत्सुकता जेव्हा टिपेला पोहोचलेली असते, परीक्षा कशी येईल, पेपर कसा येईल, कारण अनेक स्थित्यंतर आलेली आहे, सिलेबस चेंज झाला आहे. चेंज झाला आहे म्हणजे काही अंशी सिलेबसमध्ये रिडक्शन झालेलं, चेंज नाही आहे झालेलं सिलेबस, परंतु काही सिलेबस कमी करण्यात आलेला आहे. बरं, नेमकं त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना क्लॅरिटी नाही आहे की नेमकं सिलेबसमधला कोणता भाग कमी करण्यात आलेला आहे, कोणता भाग ॲडिशन करण्यात आलेला आहे, काही भाग वाढवण्यात सुद्धा आलेला आहे, काही विषयांमध्ये काही पार्ट हा वाढवलेला सुद्धा आहे, बायोलॉजीमध्ये विशेषतः ॲडिशन आहे, फिजिक्स केमिस्ट्रीसारख्या विषयामध्ये डिलिशन आहे. त्यामुळं यावर्षीची NEET एक्झामिनेशन कशी असेल याच्या संदर्भामध्ये तुमच्या माझ्यासारख्याच्या मनामध्ये संभ्रमावस्था आहे, प्रश्न आहे, आणि म्हणून ती उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. मी याच्यामध्ये जे विद्यार्थी NEET 2024ची तयारी करतायत याच्यामध्ये 2 भाग करतोय, विद्यार्थ्यांचे 2 ग्रुप करतोय, परीक्षेचे 2 भाग नाही, विद्यार्थ्यांचे 2 ग्रुप करतोय. पहिला ग्रुप आहे जे फ्रेशर स्टुडंट्स आहेत, म्हणजे 2024ला ज्या विद्यार्थ्यांनी बोर्ड एक्झामिनेशन दिलेली आहे असे. आणखी काही विद्यार्थ्यांच्या बोर्ड एक्झामिनेशन चालू आहे. CBSE बोर्डाचा 19 तारखेला, 19 मार्चला बायोलॉजीचा पेपर आहे.
स्टेट बोर्डाचे बहुतांशी विषयांच्या परीक्षा संपलेल्या आहेत, 14 मार्चला संपलेल्या आहेत त्या परीक्षा. आणि त्यामुळं हा या विद्यार्थ्यांचा एक ग्रुप आणि रिपीटर्स किंवा ड्रॉपर विद्यार्थ्यांचा दुसरा ग्रुप. मग तुम्ही म्हणाल सर हे दोन ग्रुप कशासाठी? तर त्याचं कारण असं, हे जे फ्रेशरचे विद्यार्थी आहेत मागच्या 1.5 1.75 महिन्यांपासनं साधारणपणाने बोर्ड एक्झाममध्ये इन्व्हॉल्व आहे, त्यांची पूर्ण इन्व्हॉल्वमेंट ही बोर्ड एक्झामिनेशनच्या अनुषंगाने आहे. वेराज रिपीटर स्टुडंट्स अनेकांनी सिलेबस कंप्लीट करून त्यांचं रिव्हिजन आणि सराव परीक्षा इकडं ते त्या मोडमध्ये आलेलं आहे. गंमत बघा, एकीकडे बोर्ड एक्झामिनेशनला 1.5 ते 1.75 महिना वेळ आहे, म्हणजे एवढा ड्युरेशन त्यांनी घेतला आपला, आणि तोही कधी 1.75 वर्ष मागचे सतत आपण NEETचं Preparation केलं आणि नंतर ऑल ऑफ अ सडन 1.5 महिन्याचा गॅप NEETच्या Preparation मध्ये आला आणि तो कालखंड आपण बोर्ड एक्झामिनेशनवरती ऑब्व्हियसली क्वालिफाईंग एक्झामिनेशन द्यावीच लागणार आहे. आणि किमान 6 वेळेला आपण एक्झाम सेंटरवरती गेलो आहे. इंग्लिशचा पेपर असेल, बायोचा असेल, फिजिक्सचा असेल, केमिस्ट्रीचा असेल, मॅथमॅटिक्सचा असेल, बायफोकलचा असेल, संस्कृत किंवा मराठी किंवा हिंदी लँग्वेजचा असेल किंवा इतर जे कुठले विषय आपण ऑप्ट केलेले आहेत, हे 3-4 महत्त्वाचे म्हणजे एसेन्शियल सब्जेक्ट सोडून, मॅन्डेटरी सब्जेक्ट सोडून एवढ्या वेळेला आपण सेंटरवरती गेलो आहे. आणि परीक्षा म्हणून एक तणाव, परीक्षा म्हटलं की मोस्टली बहुतांश विद्यार्थी त्याचा निगेटिव्ह एक्झामिनेशन किंवा परीक्षा या शब्दाचाच निगेटिव्ह मिनिंग निघतो आणि ते एक प्रेशर जनरेट झालेलं असतं. मागच्या 1.5 महिन्यापासून सातत्यानं हा पेपर कसा जाईल, फिजिक्सचा पेपर कसा जाईल, केमिस्ट्रीचा कसा जाईल, बायोचा कसा जाईल, मॅथचा कसा जाईल, हे एक प्रेशर होतं आमच्या मनावरती, नाही म्हटलं तरी. आणि मग त्या प्रेशरमधनं बाहेर पडल्याच्या नंतर आज तागायची स्थिती अशी असते, अगदी पहिलीपासून किंवा ज्युनियर KGपासून प्ले ग्रुपपासून ते अगदी 10वी 11वी होईपर्यंत की वर्षाच्या शेवटी जी परीक्षा घेतली जाते, ज्याला आपण ॲन्युअल एक्झाम किंवा वार्षिक परीक्षा म्हणतो, ती अंतिम परीक्षा आपण कन्सिडर करतो. बोर्ड परीक्षा ही अंतिम परीक्षा कन्सिडर करतो आणि एकदा का ती परीक्षा झाली की झाली माझी परीक्षा, संपलं आमचं अकॅडमिक इयर, असं ते कन्सिडर केलं जातं. पण इथं वेगळं आहे. इथं जेव्हा तुम्ही डॉक्टर बनण्याचं स्वप्न पाहताय त्यावेळेला ऑब्व्हियसली गंमत काय याच्यामध्ये माहिती आहे की या बोर्ड एक्झामिनेशनच्या नंतर तुम्हाला स्वतंत्रपणाने हे Preparation आहे, NEETचं Preparation आहे. बोर्ड एक्झामिनेशनमध्ये आपल्याला सब्जेक्टिव्ह आन्सर्स लिहायचे आहेत, NEET प्रवेश परीक्षेमध्ये आपल्याला ऑब्जेक्टिव्हली अप्लाइड लेवलवरती जायचं आहे, अनालिटिकल अँड अप्लाइड लेवलवरती जायचं आहे. दोन एक्झामिनेशनमध्ये डिफरन्स आहे. ऑलरेडी परीक्षा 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 याचं जे फ्रस्ट्रेशन किंवा याचं एक जो दबाव आलेला आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि अगदी पुढच्या 15 दिवसामध्ये माझं हे सांगणं आहे, जे फ्रेशर स्टुडंट्स आहेत त्यांना पुढच्या 15 दिवसामध्ये स्वतःची अशी एक स्ट्रॅटेजी तयार करा की एंटायर सिलेबसला तुम्ही रिवाईज करा. मी खूप परीक्षा दिल्यात, मी खूप तणाव घेतलाय मागच्या 1.5 महिन्यामध्ये परीक्षांचा, आणि म्हणून आता मला नको वाटतंय. तुम्ही खूप मोठी चूक कराल, तुम्ही स्वतःचीच अडचण करून घ्याल. कारण तुम्ही हे लक्षात घ्या, बोर्ड एक्झामिनेशनचं महत्त्व हे क्वालिफाईंग एक्झामिनेशन म्हणून आहे, NEET एक्झामिनेशनचं महत्त्व एंट्रन्स एक्झामिनेशन म्हणून आहे. बोर्डमध्ये अगदी 95-97% जरी 98% जरी आपल्याला मार्क मिळाले तरी मेडिकल कॉलेजेसमध्ये तुम्हाला मिळणारा प्रवेश हा प्रामुख्यानं NEET मधल्या तुमच्या स्कोअरवरती असणार आहे. हे कॉन्ट्राडिक्शन लक्षात घ्यायचं आहे. म्हणून ठीक आहे ना, आपण एका विशिष्ट कालखंडामध्ये बोर्डाची एक्झामिनेशन दिलेली आहे, ती आता संपलेली आहे किंवा संपत आलेली आहे, त्याला बाजूला ठेवायचं आहे आणि फुल स्विंगमध्ये एखादा दिवस व्यवस्थित आराम करायचा आणि पुन्हा नव्या एनर्जीनं कामाला लागा, नव्या उमेदीनं कामाला लागा. कारण मी जसं म्हणालो 45-47 दिवसाचा हा अवघा कालखंड आपल्याला शिल्लक राहिलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात घ्या, 24 किलोमीटरची ही रेस आहे. या 24 किलोमीटरपैकी म्हणजे 2024ची परीक्षा असल्यामुळे मी त्याला 24 किलोमीटरची मॅरेथॉन रेस म्हणतोय. याच्यातले जवळपास 22 किलोमीटर तुमचं धावून झालंय. You have already covered the distance of 22 kilometers. राहिलं काय? 2 kilometers, hardly 2 kilometers. न थकता, काय म्हणूया, पराजित भूमिकेमध्ये न येता परत एकदा कामाला लागा, पुन्हा एकदा नव्या एनर्जीनं कामाला लागा, निश्चितपणाने यश हे तुमचं असेल. कारण हार्डली तुम्हाला धावायचं किती आता? 2 किलोमीटर्स, म्हणजे पुढचे 2 महिने फक्त आपल्याला, 2 सुद्धा नाही, असं म्हणा की 1.5 महिना, 1.5 ते 1.75 महिने हार्डली आपल्याला प्रयत्न करायचे, सिंपल. आणि नव्या उमेदीनं तिथं जर तुम्ही कामाला लागलात, यश हे निश्चितपणाने तुमचं असेल. ज्या कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये असाल, तिथे ज्या सराव परीक्षा घेतल्या जातात त्याचा व्यवस्थितपणाने तो प्लॅन फॉलो करा आणि स्वतःला पुन्हा एकदा रिचॅनलाइज करून या परीक्षांकडे लक्ष द्या. थकू नका. झाली माझी परीक्षा असं नाही आहे. आता खरं जे विद्यार्थी आर्ट्सला असतील, जे विद्यार्थी कॉमर्सला असतील, इवन जे विद्यार्थी सायन्स परसू करतात 11वी 12वीमध्ये सायन्स स्ट्रीम परसू करतात, परंतु ज्यांना NEET अथवा JEEचं Preparation करायचं नाही आहे, CETचं Preparation करायचं नाही किंवा प्रोफेशनल कोर्सेसला प्रवेश नाही घ्यायचा, त्यांच्यासाठी सुद्धा ठीक आहे ना. It was the end of the academic year, board examination was the end of the academic year. परंतु तुम्हाला डॉक्टर व्हायचं आहे, तुमचा प्रवास इथून पुढं आणखी शिल्लक आहे आणि त्यामुळं आपल्याला प्रवासाला ताबडतोब सुरुवात करावी लागेल. पुढच्या 10, 12, 15 दिवसामध्ये वन राऊंड ऑफ रिव्हिजन तुम्हाला कंप्लीट करावं लागेल, जेणेकरून पुन्हा एकदा रिचॅनलाइज व्हाल. कारण झालं काय, मध्यंतरीच्या 1.5-1.75 महिन्यामध्ये हे जे ड्रॉपर किंवा रिपीटर स्टुडंट्स असतात ते आता तुम्हाला क्रॉसओव्हर करून थोडं पुढं जाण्याचा प्रयत्न झाला आहे. तुम्हाला त्यांच्यासोबत फार दूर नाही आहेत ते, तुमच्यापेक्षा खूप दूर नाही आहेत. थोडी स्पीड वाढवा तुमची, थोडीशी स्पीड वाढवा. पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही बरोबर त्यांना कॅच करता आणि मग तिथून पुढचा प्रवास हा आपला त्यांच्यासोबतचा असणार आहे. सो फ्रेशर विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की न थकता न घाबरता आपण पुन्हा एकदा अभ्यासाला लागलं की यश निश्चितपणाने तुमचं आहे. जे विद्यार्थी रिपीटरला आहेत त्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की आता सिलेबस संपला, पुन्हा एकदा शिकून झालं. ऑलमोस्ट बहुतेकांचा सिलेबस संपलेला असेल ना, याच्या अगोदरच संपलेला असेल, प्रॅक्टिस एक्झामिनेशन सुरुवात झालेली असतील. सो छानपैकी ज्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण आहात किंवा जिथलं तुम्ही टेस्ट सिरीज वगैरे लावलेला आहे तो एक परफेक्ट प्लॅन फॉलो करा, एक्सलंट प्लॅन फॉलो करा. एकच हे करा की बाबा ज्या इन्स्टिट्यूटच्या एक्झामिनेशन्स आपण देतोय त्याची क्रेडिबिलिटी तपासण्याचा प्रयत्न करा. मागच्या अनेक वर्षांमध्ये त्या इन्स्टिट्यूटने घेतलेल्या परीक्षा आणि विद्यार्थ्यांना फायनल एक्झामिनेशनमध्ये मिळालेले मार्क याच्यामधला गॅप किती आहे हे थोडंसं आपल्याला तपासावं लागेल आणि त्याच्या अकॉर्डिंगली ती क्रेडिबिलिटी जर तुम्हाला आली तर बिनधास्तपणाने त्या इन्स्टिट्यूटचा प्लॅन फॉलो करा आणि स्वतःला, कारण हे 1.75 महिने विद्यार्थी मित्रांनो तुमच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा बदल घडवून आणणार आहे. आणि हे जे असतं ना, अभी नहीं तो कभी नहीं, एवढीच वेळ लक्षात ठेवायची. कारण 5 मे हे तुम्ही आज तगायत जे स्वप्न पाहिलेलं आहे मागच्या अनेक वर्षांपासून हे प्रदीर्घ कालखंडाचं स्वप्न आहे. एवढा एखादं स्वप्न पाहण्याचा प्रदीर्घ कालखंड क्वचितच दुसरा कुठला असेल इथून पुढच्या तुमच्या आयुष्यामध्ये. तुमची सगळी विश्वासार्हता, तुमचा सगळा कॉन्फिडन्स कदाचित इथे पणाला लागलेला आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, न थकता, न कंटाळता, असू शकतं की सगळ्या अनेक गोष्टी प्रतिकूल असतात, ॲडव्हर्स सर्कमस्टान्सेस आहेत. उन्हाळा वाढलेला आहे, चिडचिड वाढलेली आहे, अभ्यासाचं प्रेशर वाढलेलं आहे, एक्झाम प्रेशर वाढलेलं आहे, पालकांचं प्रेशर वाढलेलं आहे, पिअर ग्रुपचं प्रेशर वाढलेलं आहे. परंतु या सगळ्यामध्ये मला आपल्या सर्वांना एकच गोष्ट सांगायची आहे, स्वतःवरती विश्वास ठेवा, स्वतःशी प्रामाणिक राहा, प्रचंड मेहनत घ्या, प्रचंड अभ्यास करा. बऱ्याचदा असं असतं ना की दिवसभर आपण नुसती चिंताच करत बसतो, माझं कसं होतंय की मार्क्स मिळतील का नाही, की पेपरच कसा येईल, की मी किती प्रश्न सोडवू शकेन, माझे एवढे प्रश्न चुकतायत त्याला कसं मी कर्टेल करू, निगेटिव्ह जे मार्क्स जात आहेत त्याला कमी कसं करू, अभ्यासच होत नाही आहे, अशा अनेक विचार प्रक्रियेमध्ये आम्ही असतो. ज्या वेळेला अभ्यास करायचा त्यावेळेला आपण नको तो विचार करत बसतो आणि संध्याकाळी 11, 11:30, 12 वाजता जेव्हा आम्ही बेडवरती जातो झोपण्यासाठी, त्यावेळेला खटकन आपल्याला आठवतं की दिवसभर आपला अभ्यास झाला नाही, आपण तर अभ्यासच केला नाही. मग पुन्हा चिंता, पुन्हा कूस बदल, हे कर, आणि म्हणजे होतं असं की ना धड झोप नीट होते ना दिवसाचा अभ्यास नीट होतो. सो विद्यार्थी मित्रांनो, channelize yourself, channelize yourself. स्वतःला प्रॉपर वेनं चॅनलाइज करा, झापड लावून घ्या. ते माहिती आहे ना, म्हणजे ईगल पक्षी, मी खूपदा ही स्टोरी सांगत असतो. ईगल पक्षी असतो ना, ईगल, तो काय करतो की एका विशिष्ट टप्प्यावरती त्याची म्हणजे आकाशामध्ये उंच भरारी मारण्याची क्षमता ज्या वेळेला कमी झालेली असते वयानुसार, त्यावेळेला तो स्वतःला कुठल्या तरी दुर्गम भागामध्ये घेऊन जातो, है ना. दुर्गम डोंगरावरती स्वतःला एखाद्या कपारीमध्ये लपवतो, स्वतःचे पंख काढून टाकतो, नखं काढून टाकतो, रक्तबंबाळ होतो, चोच आपटून फोडून टाकतो, दगडावरती आपटून आपटून स्वतःची चोच फोडून टाकतो. आणि पुढच्या 30-40 दिवसामध्ये पुन्हा एकदा त्याला नवीन पंख फुटतात, नवीन नखं येतात, नवीन चोच येते आणि त्याच्यासह तो पुन्हा एकदा उंच भरारी आकाशामध्ये घेतो.
निसर्गाचा नियम आहे, अनेक दिवस कष्ट केल्याच्या नंतर थोडा बहुत थकवा हा येणारच आहे, परंतु सेल्फ एनर्जी, तुमच्या स्वप्नांची एनर्जी एवढी मोठी असली पाहिजे की या थकव्यावरती तुम्हाला मात करता येईल. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, काळजी घ्या. पुढचा 1.5 महिना, 1.75 महिने, 45 days, those are going to change your entire life. जे स्वप्न आपण पाहिलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्याच्या अनुषंगाने हे 45 दिवस तुमच्या आयुष्यामध्ये क्रांतिकारी ठरणार आहेत. एवढंच आपण लक्षात घ्या. छान अभ्यास करा, भ्रमात राहू नका आणि स्वतःबद्दल दुसऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा भ्रम बिलकुल पण तयार करू नका. सिंपल, यशाचं साधं सोपं सूत्र आहे डेफिनेटली. आणि प्रामाणिकपणाने कष्ट करत राहा. तुम्ही डॉक्टर बनाल अथवा न बनाल, तुम्हाला आयुष्यभर पुरून उरणारी जर कुठली गोष्ट असेल तर तुम्ही प्रचंड घेतलेली मेहनत, तेच तुम्हाला कॉन्फिडन्स देणार आहे. So go for it, take huge efforts, be positive and best luck for your examination. Thank you. धन्यवाद.